लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्राच्या सरकारच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांना आता कळालंय आपलं काही खरं नाही. या महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या भूलथापांना जनता बळी पडणार नाही, आपल्या इव्हेंटबाजीला बळी पडणार नाही. आणि म्हणून नवीन नवीन घोषणा सुरू झाल्यात. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी. अरे दीड दोन हजार रुपये तुम्ही आमच्या घरात महिन्याला देऊन आमचं मत विकत घेण्याचा प्रयत्न करताय, आमचा स्वाभिमान विकत घेण्याचा प्रयत्न करताय. अहो दीड दोन हजार रुपये एकदा जर आपल्या घरात येत असतील तर इथं बसलेल्या माता माऊलींना मला सांगायचंय की दीड दोन हजार रुपये घरात आल्यानंतर या सरकारला विचारा की दादांनो, एका बाजूला तुम्ही दीड दोन हजार रुपये आमच्या घरामध्ये देताय, पण दुसऱ्या बाजूला आमची मुलं ज्या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये शिकतात त्या राज्यातल्या चौदा हजार जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्याचा निर्णय तुम्ही घेतलाय. फक्त निवडणूक आहे म्हणून निर्णय घेतलेला नाही. हे कशासाठी? आमची मुलं ज्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकतात त्या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये कंत्राटी शिक्षक नेमण्याचा निर्णय दोन आठवड्यापूर्वी राज्याच्या कॅबिनेटने घेतला. का? आमच्या घरात शिकलेली डीएड बीएड झालेली मुलं नाहीत?